धडगाव महाविद्यालयात स्वच्छता ही सेवा हा उपक्रम अंतर्गत स्वच्छता मोहीम. धडगाव तालुक्यातील महाविद्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संलग्नित महाराज जनार्दन पोहल्या वळवी कला वाणिज्य व श्री कृष्णा कुलकर्णी विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व नगरपंचायतद्वारे केंद्र शासन कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विभाग यांच्या निर्देश व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनानुसार स्वच्छता ही सेवा SHS स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता मोहिमेअंतर्गत स्वच्छता करण्यात आला. स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत 100हून अधिक राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी व नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी बस स्टँड, पोलीस स्टेशन, न्यायालय, सरकारी दवाखाना, नगरपंचायत, जिल्हा परिषद कार्यालय व धडगावमध्ये स्वच्छता करून जवळजवळ 500 किलोटन इतके प्लास्टिक व कचरा नगरपालिकेच्या स्वाधीन केला. एक ट्रॅक्टर व एक पिकअप भरून कचरा गोळा झाला. त्याबद्दल नगरपालिकेने सुद्धा राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकाचे कौतुक केले. ही स्वच्छता करण्यासाठी नगरपालिकेची फार मदत झाली. विशेष करून धडगाव नगरपंचायत शहर समन्वयक चिन्मय पावरा व स्वच्छता निरीक्षक संजय पराडके यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राष्ट्रीय सेवा कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सुनील शिंदे, सहाय्यक कार्यक्रमाधिकारी डॉक्टर अशोक राठोड, सहाय्यक महिला कार्यक्रमाधिकारी कल्पना साळवे, प्राध्यापक NP Vibhadik व राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थिनी प्रयत्न केले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.